नातेपुते नगरपंचायत तर्फे राबवले जाणाऱ्या योजनांची थोडक्यात माहिती देतो. प्रथमतः प्रधानमंत्री आवास योजना शहरी. नगरपंचायत स्थापन झाल्यापासून एकूण मंजूर घरकुले आहेत 83, त्यातील पूर्ण घरकुले आहेत 20 आणि 63 घरकुले प्रगतीपथावर आहेत. या प्रधानमंत्री आवास योजनेसाठी प्रति लाभार्थी 2.5 लाख रुपये लाभार्थ्याला लाभ दिला जातो. यात केंद्र सरकार 1.5 लाख आणि राज्य सरकार 1 लाख
हे पाठीमाग कोणी बोलू नका.
असा निधी वितरित केला जातो.
बोलू नका बा.
यानंतर अनुसूचित जमातीसाठी रमाई आवास योजना शहर ही राबवली जाते. यात आपलं नातेपुते नगरपंचायतीचं मंजूर उद्दिष्ट 100 आहे. त्यात 100 उद्दिष्ट असून एकूण मंजूर घरकुलं 65 आहेत आणि त्यात 39 घरकुलं पूर्णत्वास आहेत आणि नवीन 12 प्रस्ताव प्रलंबित आहेत.
त्या घरकुलाचा सोलार आहे का? सोलारची स्कीम आहे का तुमच्या घरकुलाला?
नाही.
नाही, घरकुलाबरोबर सोलार पण बसवून द्यायचं. जसं ग्रामीणला आहे तसं नगरपंचायतला आहे का? नाही. दुसरं एक माहिती पाहिजे, ते जे पथदिवे लावलेले आहेत रोडच्या मध्ये डिवायडरचे, ते कुठल्या फंडात लावले?
ते 2022 ते निधी पास झालेला आहे.
हा, नाही नाही, फंड कोणाचा आहे? फंड कोणाचा आहे?
माजी आमदार त्यांच्या फंडातून आलेला आहे.
नाही नाही, होय, कुठे गेले कोंबले पाटील? ते नाही नाही, तो जो रस्त्याच्या पूर्ण लावले स्ट्रीट लाईट, फंड कोणाचा आहे?
वैशिष्ट्यपूर्ण ते राज्य सरकार.
हा? तो फंड कोणाचा आहे?
वैशिष्ट्यपूर्ण.
वैशिष्ट्यपूर्ण. मग त्याचा बोर्ड वैशिष्ट्यपूर्ण लावले म्हणजे तुम्ही काय बोर्ड लावले तिथं?
ते उद्घाटन मी यायच्या आधी झालेलं आहे, त्याची माहिती.
नाही नाही, पण कुणी लावले, का लावले? अशा पद्धतीनं जर तो फंड वैशिष्ट्यपूर्ण असेल तर वैशिष्ट्यपूर्ण नाव नाव द्यायला पाहिजे. आणि असे लावता येतात का?
मी माहिती घेतो त्याची. मी यायच्या आधी त्याचं उद्घाटन झालेलं आहे.
नाही नाही, मला ते कधी किती दिवसात काढून देणार?
मी माहिती घेऊन तुम्हाला तसं.
ज्या योजनेमध्ये त्याचा बोर्ड लागला पाहिजे आणि 2 दिवसाच्या आत कारवाई झाली पाहिजे, नाहीतर तुम्हाला सस्पेंड करून टाकेल. हा, 2 दिवसात करायचे ते. ठीक आहे.